Raigad Loksabha मतदारसंघ हा लोकसभा मतदारसंघ निवडणुकांमध्ये सर्वाधिक उलथापालथ पाहिलेल्या मतदारसंघांपैकी एक आहे. सामाजिक कार्यकर्ते दिबा पाटील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले बॅरिस्टर AR अंतुलेही इथून खासदार बनले होते. 2014 आणि 2019ला या मतदारसंघात अनंत गीते विरुद्ध sunil tatkare असा सामना पाहायला मिळाला होता आणि आताही 2024ला इथे असाच सामना पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांनी नुकतीच रायगड लोकसभेच्या जागेसाठी sunil tatkare यांच्या नावाची घोषणा केली आणि उद्धव ठाकरेंनी काही दिवसापूर्वी कोकण दौऱ्यावर असताना अनंत गीते यांच्या उमेदवारीची अनौपचारिक घोषणा केली होती. या मतदारसंघात नेहमीच आश्चर्यकारक निकाल पाहायला मिळाले, त्यामुळे यावेळी येथे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. त्यामुळे आज आपण रायगड लोकसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबल कसे आहे, या ठिकाणी मागील लढतींचे निकाल कसे आहेत, जनतेचे मुख्य प्रश्न काय आहेत आणि कोणाचे पारडे जड आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. raigad loksabha मतदारसंघात गेले दोन लोकसभा निवडणुकीत गीते विरुद्ध तटकरे अशीच लढत पाहायला मिळाली आहे. या मतदारसंघातील निवडणूक ही राष्ट्रीय राजकारणापेक्षा गीते विरुद्ध तटकरे अशीच जास्त राहिली आहे. गेल्या दोन निवडणुकांचे आकडे पाहिले तर 2014च्या लोकसभा निवडणुकीत अनंत गीते यांना 3,96,178 मते मिळाली होती, तर sunil tatkare यांना 3,94,068 मते मिळाली होती. यात अनंत गीते यांनी फक्त 2,110 मतांनी विजय मिळवला होता. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात मोदी लाट देशभर असतानाही त्या करिश्म्याचा वापर अनंत गीतेंना फार करता आला नव्हता. 2019लाही पुन्हा ही निवडणूक गीते विरुद्ध तटकरे अशीच झाली. यावेळीही मोदी लाट देशभरात कायम होती, पण यावेळी मात्र रायगडमध्ये अनंत गीतेंचा 21,000 मतांनी पराभव झाला. त्यामुळे अनंत गीतेंना 2019च्या निवडणुकीच्या आधी जनतेने दिलेल्या संधीचं सोनं करण्यात ते अयशस्वी झाले असं म्हणता येईल. या मतदारसंघातील पक्षीय बलाबल पाहिलं तर येथेही 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड, दापोली आणि गुहागर. पेणमध्ये भाजपचे रविंद्र पाटील आमदार आहेत. अलिबागमध्ये शिवसेनेचे महेंद्र दळवी, श्रीवर्धनमध्ये सुनील तटकरेंच्या कन्या आदिती तटकरे, महाडमध्ये भरत गोगावले आणि दापोलीमध्ये रामदास कदम यांचे चिरंजीव योगेश कदम आमदार आहेत. हे पाचही आमदार महायुतीचे आहेत. तर गुहागरमधील आमदार भास्कर जाधव हे उबाठा गटाचे आमदार आहेत. यात शिवसेनेचे ते आमदार आहेत जे पूर्वी अनंत गीतेंसोबत होते, पण आता शिवसेनेतील फुटीनंतर अनंत गीतेंच्या विरोधात ते उभे राहिले आहेत. भरत गोगावले आणि अनंत गीते यांच्यात गेले एक वर्षभर शाब्दिक चकमकी होत आल्यात, त्यामुळे ते आपली ताकद महायुतीच्या उमेदवारासाठी लावतील असं चित्र आहे. त्यामुळे पक्षीय बल पाहता तरी महायुतीचे पारडे जड आहेत, पण या मतदारसंघात पक्षीय राजकारणापेक्षा अंतर्गत राजकारण पाहायला मिळू शकतं.
रायगडमधील प्रमुख मुद्दे पाहिले तर रोजगार हा या मतदारसंघातील प्रमुख मुद्दा आहे. येथील अनेक तरुणांना रोजगारासाठी मोठ्या शहरात स्थलांतरित व्हावं लागतं. विशेष म्हणजे रसायनी, धाटाव आणि महाड पोलादपूर अशा 3 MIDC या मतदारसंघात आहेत. मात्र तरीही स्थलांतर रोखण्यात आजवर राजकीय नेतृत्वांना यश आलेलं दिसून येत नाही. आरोग्यविषयक सुविधा, अत्याधुनिक आणि उच्च शैक्षणिक सुविधांचा अभाव, रस्ते, मुंबई गोवा महामार्ग असे अनेक प्रश्न या मतदारसंघात आहेत. पण तरीही आजवर या मतदारसंघातील निवडणुका या राजकीय समीकरणांवर जास्त अवलंबून राहिल्यात. स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आमदार यांची भूमिका येथे महत्त्वाची ठरते. यातही अनंत गीते यापूर्वी इथे सलग 10 वर्षे खासदार राहिलेत. नरेंद्र मोदींच्या पहिल्या मंत्रिमंडळात ते केंद्रीय मंत्री होते, पण ते आपल्या मतदारसंघात विशेष कामगिरी करू शकले नाहीत व जनतेचे प्रश्न सोडवू शकले नाहीत. त्यामुळे कदाचित जनतेने 2019ला सुनील तटकरेंवर विश्वास दर्शवला होता. त्यामुळे आता रायगडमधील जनता केंद्रीय मंत्री राहून रायगडमधील समस्या सोडवण्यात अयशस्वी ठरलेल्या अनंत गीतेंना पुन्हा संधी देणार की विकासाच्या मुद्द्यावर नरेंद्र मोदींशी हातमिळवणी केलेल्या अजित पवारांच्या सुनील तटकरेंच्या हाती आणखीन 5 वर्ष देणार, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आपल्याला काय वाटतं, raigad loksabha मतदारसंघात पुढील खासदार कोण होणार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.